नगर जिल्ह्यातील कोपरगाव येथील मित्र फाउंडेशनचे संस्थापक वैभव आडाव यांची भारतीय जनता पार्टी कोपरगाव शहर अध्यक्षपदी निवड झाल्याच्या अनुषंगाने मित्र फाउंडेशन आणि वैभव आडाव मित्र परिवार यांच्या वतीने भव्य जाहीर नागरी सत्कार समारंभ रविवारी चार मे रोजी व्यापारी धर्मशाळा कोपरगाव येथे संपन्न झाला सदर कार्यक्रमाची सुरुवात महाराष्ट्राचे आराध्य दैवत युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज आणि संविधान निर्माते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकास पुष्पहार अर्पण करून आणि वंदन करून करण्यात आले याप्रसंगी संजीवनी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष नितीनदादा कोल्हे सहकार महर्षी शंकरराव कोल्हे कारखान्याचे अध्यक्ष युवनेते विवेक कोल्हे संजीवनी शिक्षण संस्थेचे विश्वस्त सुमित कोल्हे माजी गटनेते रवींद्र पाठक दिलीप दारुणकर बाळासाहेब नरोडे माजी शहराध्यक्ष डी आर काले माजी नगराध्यक्ष राजेंद्र सोनोणे विजयराव आढाव आदींसह आजी माजी नगरसेवक विविध पक्षांचे पदाधिकारी व्यापारी प्रतिष्ठित मान्यवर मित्र फाउंडेशनचे सर्व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते यावेळी पार्टीचे नव्याने नियुक्त शहराध्यक्ष वैभव आढाव यांचा नागरी सत्कार करण्यात आला आणि त्यांना पुढील यशस्वी वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या कोपरगाव एक्सप्रेस न्यूज साठी सुनील ससाने कोपरगाव यांची भारतीय जनता पार्टी च्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल मित्रा फाउंडेशन आयोजित सर्व पक्षीय माझ्या सत्कार समारंभ या ठिकाणी आयोजित केलेला आहे सर्वप्रथम मी माझ्याबा खूप खूप शुभेच्छा देतो खर तर माझ भाषण झालं म्हणजे कार्यक्रम आठवला असं नाही परंतु मला कालच त्या ठिकाणी जायचं परंतु मित्र <coughs> मला त्या ठिकाणी विनंती केली आठ घातली की तुम्हाला कुठल्याही परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी यावा लागेल तुम्ही सकाळी सात ला तर आम्ही सकाळी सात ला कार्यक्रम घेतो परंतु तुम्ही या आम्ही एवढ्या सकाळी लोक त्याने आमची जबाबदारी म्हणून मी थोडा पुढील कार्यक्रम पुढे ढकलून या ठिकाणी येण्याच नियोजन केलं परंतु मला आनंद आहे की सकाळी नऊ वाजेपासून आपण सर्व मित्र परिवार या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित झाले माझ्या गेल्यानंतर देखील आदरणीय सुमित दादा या ठिकाणी आहे विजू भाऊ देखील या ठिकाणी आलेले रवी आहे राजेंद्रजी सोनोने साहेब आहे दिलीप भाऊ धारुनकर आहे डीआर काले आहे सर्व या ठिकाणी उपस्थित राहतील त्यांच्या उपस्थितीमध्ये माझ्या मते सगळ्याच मान्यवरांचं या ठिकाणी मनोगदान आपण घेतलं पाहिजे जेणेकरून वैभव अडव काय आहे ते उलगडण्याचं काम दिलीप भाऊ तुम्ही सुरुवात केली की लहानपणी तुम्हाला दम दिला होता कि मोठ झाल्यावर पाऊल घेतो तसा दम आपल्याला भेटू नये म्हणून आपण लवकर अध्यक्ष करून टाकलं कौशल्य ज्याला आपण म्हणतो आणि विशेषतः संघटनेची आवड असलेला एक युवा कार्यकर्ता आहे गेले अनेक वर्ष आपण बघतो कि आपण बाल्याचे मित्र परिवार नुसता शहरातच नव्हे तर पूर्ण ग्रामीण भागामध्ये देखील वेगवेगळ्या गावांमध्ये आपण गेलो तर मित्र फाउंडेशनचे सदस्य त्या ठिकाणी भेटतात जवळपास जवळपास अधिक सदस्य या पर्यंतचे रक्तदान शिबिर त्या ठिकाणी आयोजित केलेले आहे आणि शिबिर घेतल्यानंतर देखील जे काही रक्तदाते आहे ते चोवीस तास समाजासाठी त्या ठिकाणी उपलब्ध असतात एक विचारांनी जोडलं ले गेलेलं संघटन आहे मित्रा फाउंडेशनचं कौतुक करावं हो तेवढं थोडं आहे अनेक कार्यक्रम आपण समाजामध्ये बघतो कि ते राजकीय दृष्ट्या फायदा देणारे किंवा त्याचा राजकीय फायदा कसा होईल या दृष्टिकोनातून विल्युभाव घेतले जातात परंतु मित्रा फाउंडेशनचे जे काही कार्यक्रम आहेत ते खऱ्या अर्थाने समाज उपयोगी असतात ज्या ज्या वेळेस मी रक्तदान शिबिराला मी असतो अमित दादा असतील सुमित भाई असतील येत असतात आणि नेहमीच आपण बघतो वर्ष ती वर्षे संख्या वाढत चाललेली आहे जो रक्तदान करायला घाबरतो त्याला तर पहिलं धरून बसवतात त्याच्याकडून रक्तदान करून घेतो समाजाप्रती एक बांधील की समाजाप्रती आपण काहीतरी देणं लागतो या भावनेतून गेल्या अनेक वर्ष बसलं असतील त्यांचं मित्र फाउंडेशन असतील त्यांचे मित्र परिवार असतील वृक्षारोपण असेल शालेय साहित्याचं वाटप असेल गणेश उत्सव असेल दहीहंडी असेल वेगवेगळे उत्सव सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून साजरा करत असतात क्रीडा स्पर्धा असेल उपक्रम गेले काही वर्षात फाउंडेशननी त्या ठिकाणी घेतलेलं आहे आणि म्हणून सर्व पक्षीय परिवार बाल्या भाऊंना त्या ठिकाणी लाभलेला आहे आणि एक हक्काचा माणूस म्हणून ओळख संबंध तालुक्यामध्ये वैभव आढाव यांची झालेली आहे मला विशेष वाटतं आजचा कार्यक्रम हा सगळ्या मित्रांनी पुढाकार घेऊन खर तर आयोजित केलेला आहे आणि असे मित्र लाभणं याला सुद्धा नशीब लागतं म्हणून मी सगळ्या मित्रा फाउंडेशनच्या सदस्यांचे देखील खूप खूप आभार व्यक्त करतो नितीन दादांनी सकाळी माईंचा उल्लेख केला माईंना घेऊन जायचा आहे मी देखील लवकर निघाल्यामुळे माईंनी विचारलं कुठे निघाला म्हटलं ते वैभव आढाव त्यांचा सत्कार आहे बाल्या भाऊ त्याने कोण आता काय सांगा माईला तेवढ्याच मी म्हटलं आहे बाजार सुधाकर आडावांचा कोण म्हटलं त्यांचा म्हणजे माईन पासन साहेब असतील दादा असतील अगदी कौटुंबिक सदस्य म्हणून त्या ठिकाणी बाल्या भाऊ त्यांचा परिवार असेल कोल्हे परिवार अशी कायम एकनिष्ठ राहिलेले परिवार आहे आणि म्हणूनच राजकीय कार्यक्रमाला आदरणीय दादा सहसा येत नाही बोलत नाही परंतु त्यांनी सांगितल्याप्रमाणे सुधाकरता नंतर म्हणजे चिरंजीवला या ठिकाणी शुभेच्छा द्यायला आलेलो आहे आणि म्हणून दादाचे देखील आभार व्यक्त करतो एक कुटुंबातील हक्काचा सदस्य या ठिकाणी आपल्याला अध्यक्ष म्हणून लाभलेला आहे दिलेला आहे म्हणून आपण देखील अध्यक्षांच्या हातून जास्तीत जास्त कामं समाज उपयोगी संघटनेचे काम करून घ्या हीच या निमित्ताने अपेक्षा आहे बाल्या भाऊचा एक स्वभाव आहे ते काही फारस सा, सांगत नाही माग लागत नाही दिलीप भाऊ तुम्हाला मावाचे कुठे गेले ज्येष्ठ मंडळींना राजा भाऊ तुम्हाला रवी यांना तुम्हाला आवी भाऊ देखील इथं आहे जुने त्यांचे सहकार्य आहे सगळ्यांना मिळून थोडस बाल्या भाऊला आपल्याला सहकार्य करून त्या ठिकाणी संघटनात्मक बांधणी चांगल्या पद्धतीची करायची आहे अतिशय महत्वाचा कार्यकाळ त्यांच्या हातून या ठिकाणी घडणार आहे नगरपालिकाच्या महत्वाच्या निवडणुका त्यांच्याच कार्यकाळामध्ये या ठिकाणी होणार आहे म्हणून आपल्या सगळ्यांना मी राजकीय भाषण देऊ इच्छित नाही कारण की इथं कलविंदर रडियाल असतील सर्व पक्षीय लोक बसलेले म्हणून मी फक्त भाल्याभवंना शुभेच्छा देतो की त्यांचं संघटन कौशल्य या ठिकाणी पक्ष संघटनेसाठी ते पानाला लावतील काम करतील अधिक बळकट संघटना या निमित्ताने करतील आणि पक्षाला पर्यायी शहराला त्याचा फायदा मला आज कोपरगाव शहर भाजपाच्या अध्यक्षपदी जी संधी दिली त्या संधी खरी मला आपल्या माझे आमदार स्नेहलताई कोर् माननीय बिपीन राणा आमचे नेते विवेक भाई सुमेधदादा कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली मला ही काम करण्याची संधी मिळालेली आहे पण मी तरी माझी मला जी संधी मिळाली त्याच मी कुठल्याही प्रकारचं राजकारण न करता हा मान मी जनतेच्या सेवेसाठी करणार आहे मा अशी माझी भावना आहे आणि माझ थोडक्यात प्रत्येक निष्ठावान कार्यकर्ता आज कोपरगाव शहराचा अध्यक्ष झालेला आहे असं मी सर्वांच्या वतीने सांगतो माझे दोन शब्द टक्के तरुणांमध्ये कायम वावरायची सवय आहे पासून कुठल्याही भागामध्ये जा तरुण माझ्या परिचित आहे जास्तीत जास्त मला ज्येष्ठांना भेटण्याची आता संधी मिळेल त्यांचे प्रश्न जाणून घेण्याची संधी मिळेल त्याकरता मी काम करतो संघटनवाणीसाठी मी प्रत्येक प्रभागामध्ये बुथवर जे पूर्वीपासून जे भारतीय जनता पार्टीचं काम करणारे कार्यकर्ते त्यांना सोबत घेऊन त्यांच्या काही आडी अडचणी असतील त्या जाणून घेऊन मी तुमकूरचा प्रवास करणार आहे